साखर कारखाना उभारणीच्या नावाखाली तत्कालीन महसूल मंत्री आमदार एकनाथराव खडसे यांनी कवडीमोल दरात खरेदी केलेली जमीन संबंधित पीडित महिलेला परत देण्यात यावी या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने जिल्हाधिकारी रोहन घुगे यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आले. रिपाईचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल यांच्या नेतृत्वात झालेले हे आंदोलन अत्यंत जोरदार पद्धतीने पार पडले. यावेळी चमेलीबाई तायडे, कैलास तायडे, सोनू तायडे, राजू साळुंके, प्रताप बनसोडे, किरण अडकमोल, हरीश शिंदे, मिलिंद अडकमोल यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांची बाजू समजून घेत जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी तातडीने चौकशी करून न्याय दिला जाईल असे आश्वासन आंदोलनकर्त्यांना दिले. पहा याचा व्हिडिओ वृत्तांत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आठवले साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आठवले साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ खडसे Republican party of इंडियाचा महार वतन जागा, महार वतन जागा खडसे, एकनाथ खडसे, महार वतन जागा.
आज Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने मानपूर तालुका भुसावळ जिल्हा जळगाव येथील महार वतनाची जागा तत्कालीन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी दिशाभूल करून या ठिकाणी तापी पूर्णा सहकारी साखर कारखाना स्थापन करण्याच्या नावाखाली या दलित लोकांची म्हणजे आमच्या समाजाच्या लोकांची जमीन कमी भावामध्ये घेऊन तुमच्या मुलांना त्या ठिकाणी सेवेमध्ये घेतले जाईल अशी हमीच दाखवून ती जमीन घेतलेली आहे. आणि आज रोजी त्या ठिकाणी कोणताही कारखाना स्थापन झालेला नाही आणि ती जमीन एकनाथ खडसेंनी त्यांच्या मुलीच्या नावावर शारदा एकनाथ खडसे यांच्या नावावर करून घेतलेली आहे. आणि ती जमीनचे ते शासनाचे जे काही उप विविध योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून पीक पेरणी योजना असेल याचा जे अनेक फायदे ते त्यामधून घेत आहेत. आमच्या आज प्रशासनाकडे मागणी अशी आहे की जी जमीन त्या साखर कारखान्या नावाखाली घेत घेण्यात आली, परंतु आज रोजी साखर कारखाना तिथे स्थापन होऊ शकला नसल्याने ती जमीन वापस त्यांना देण्यात यावी. या धर्तीवर या राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनीसुद्धा ती जमीन तिथे घेतली होती, परंतु त्यांना जेव्हा समजली की ही जमीन या ठिकाणी खाकर साखर कारखाना होत नाही तर त्यांनी ती जमीन वापस त्या लोकांना दिली. त्या धर्तीवर एकनाथराव खडसे यांनीसुद्धा मनाचा मोठापणा दाखवून गरिबांना ती जमीन वापस देण्यात यावी यासाठी आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. गेल्या एक महिन्यापूर्वी म्हणजे आठ आठ नोव्हेंबरला आम्ही संध्याकाळी आंदोलन केलं होतं आणि एक महिना सु झाल्यानंतर सुद्धा प्रशासनाला ही जाग नाही, याची दखल प्रशासनाने घेतली नाही. तर आमचा असं संशय येतो आहे की प्रशासन एकनाथ खडसेला घाबरतं का? का एकनाथ खडसे प्रशासनाला काही देतो आहे का? काही पैसे वगैरे आर्थिक व्यवहार करतो आहे का? की इतकं प्रशासन ढिल्ल्या गतीनं काम करतं आहे, दलित समाजाला अन्याय होतो आणि प्रशासन गप्प का? एक बाजूला आपण बघतो की मोदी साहेब म्हणता सबका साथ सबका विकास, मोदी देवाभाऊ म्हणता की सबका साथ सबका विकास, आणि या ठिकाणी दलित लोकांवर अन्याय होत असेल ही बाब अत्यंत निषेधार्थ आहे, याचा मी निषेध करतो. आणि प्रशासनानं आज आम्हाला एक चांगलं मेसेज द्यावा, एक चांगलं म्हणजे त्यांचा शब्द द्यावा की आमचा
काय केलेलं आहे इथं?
आज आम्ही निवेदन कलेक्टर साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की आमची मागणी मान्य न झाल्याचे आम्ही आम्ही या ठिकाणी आत्मदहनचा इशारा पण दिलेला आहे. त्या ठिकाणी आईसुद्धा नव्वद वर्षी म्हातारीसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही या ठिकाणी संध्याकाळपर्यंत मोठं उग्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी छेडू असं आम्ही आज कलेक्टर साहेबांना अल्टिमेटम दिलेला आहे. आमचा इशारा आम्ही पक्षावतीने दिलेला आहे.
तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, तुम्ही इथून हलणार नाही का? काय?
मागण्या मान्य नाही झालं तर आम्ही इथून हलणार नाही. या ठिकाणी मी सुद्धा आत्मदहनचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. आमचं पेट्रोल वगैरे येतं आहे. या ठिकाणी आमच्या महिलासुद्धा आत्मदहनच्या तयारीत आहे, मी सुद्धा आत्मदहन तयारीत आहे. एक नाम एकनाथ खडसे के नाम या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आंदोलन करू, परंतु त्याला आम्ही सोडणार नाही. ते जमीन आमच्या लोकांना मिळाली पाहिजे यासाठी आमचं उग्र धो स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन आहे.
तुम्ही याच्या अगोदर काही पाठपुरावा केला आहे का शासन प्रशासनाने?
या अगोदर आम्ही पाठपुरावा केलेला आहे. या ठिकाणी एक निवेदनसुद्धा आम्ही दिलेलं आहे. एक महिन्यापूर्वी निवेदन दिलेलं आहे. मी तेच बोललो की एक महिन्यापासून प्रशासन शांत का बसलेलं आहे, प्रशासन यावर ॲक्शन का घेत नाही आहे? काय म्हणजे एकनाथ खडसेला प्रशासन घाबरतं का? का एकनाथ खडसे यांना काही आर्थिक व्यवहार केलेला आहे? असं या ठिकाणी संभ्रम निर्माण होतो आहे समाजामध्ये आणि त्यामुळे प्रशासनानं यावर कडक निर कारवाई करून आम्हाला आज या याचं उत्तर द्यावं यासाठी आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे.